पथक 2 दिवसांपासून अमरावतीत मुक्कामी. NIA कडनं आज पुन्हा एकदा संशयितांची चौकशी होणार आहे आणि सलग तिसऱ्या दिवशी ही संशयितांची चौकशी होईल. राजापेठ पोलीस ठाण्यात संशयितांची चौकशी करण्यात येते. NIAचं पथक 2 दिवसापासून अमरावतीत मुक्कामी आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
देशविरोधी कारवाईचा ठपका ठेवत महाराष्ट्रासह देशभरात राष्ट्रीय तपास यंत्रणेने मोठी छापेमारी केली होती. महाराष्ट्रात एकूण 3 ठिकाणी NIAच्या पथकानं छापेमारी केली होती. छत्रपती संभाजीनगर, भिवंडी आणि अमरावतीत ही छापेमारी करण्यात आलेली होती. अमरावतीत 2 दिवसापूर्वी छायानगरात म्हणजे नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत NIAच्या पथकानं छापेमारी केली होती आणि या ठिकाणावरून एका 23 वर्षीय तरुणाला संशयित तरुणाला ताब्यात घेतलेलं होतं. या तरुणाचा पाकिस्तानमध्ये ज्या काही संघटना आहेत त्या संघटनांशी संपर्क आल्याच्या आरोपाखाली या तरुणाला ताब्यात घेण्यात आलेलं होतं. 2 दिवसांपासून या युवकाची जी आहे कसून चौकशी NIAच्या पथकाकडून करण्यात आलेली आहे. गुरुवारी पहाटे या तरुणाला ताब्यात घेण्यात आलेलं होतं. पहिल्या दिवशी 15 तास चौकशी झाल्यानंतर काल देखील NIAच्या पथकानं या तरुणाची 12 तासांपेक्षा अधिकची चौकशी अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये केलेली होती. पहिल्या दिवशीच्या चौकशी दरम्यान NIAला काही कागदपत्र आढळून आल्याची माहिती आपल्याला मिळते आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा NIAनं त्याला नोटीस देऊन सोडलं होतं. मात्र पुन्हा एकदा काल 12 तास अतिशय सखोल चौकशी अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आलेली होती. 2 तास कसून चौकशी केल्यानंतर काल त्या संशयित तरुणाला सोडून देण्यात आलं होतं. पुन्हा एकदा या तरुणाला आज सुद्धा चौकशीसाठी बोलवलं जाणार असल्याची माहिती आहे. सतत NIAचे अधिकारी 2 दिवसापासून अमरावतीमध्ये तळ ठोकून आहेत. अमरावतीमध्ये NIA तिसऱ्यांदा या सगळ्या कालखंडामध्ये दाखल झालेली आहे आणि 2 दिवसापासून NIAच्या चौकशीमध्ये काय समोर आलेलं आहे याची अद्यापही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र तिसऱ्या दिवशी देखील NIAचे अधिकारी त्या संशयित तरुणाची चौकशी करणार आहेत आणि एकंदरीतच NIAच्या तपासामध्ये काय समोर येणार आहे किंवा ज्या तरुणावर देशविरोधी कारवायामध्ये सहभागी असल्याचा ठपका ठेवत ताब्यात घेतलेला आहे त्या तरुणाला आज अटक होते काय किंवा त्या तरुणाला इथनं कुठेतरी घेऊन गेल्या जाते का, या संपूर्ण चौकशीकडे आज लक्ष असणार आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.